रक्षा विसर्जनवेळी मधमाशांचा तुफानी हल्ला, मराठवाडीतील घटनेत सत्तर ते ऐंशीहून अधिक जखमी. ढेबेवाडी विभागातील तीन आठवड्यातील चौथी घटना. नदीकाठी स्मशानभूमीत रक्षा विसर्जन सुरू असताना अचानक आग्यामोहाच्या मधमाशांनी केलेल्या तुफानी हल्ल्यात सत्तर ते ऐंशीहून अधिक नागरिक जखमी झाल्याची घटना ढेबेवाडी विभागातील मराठवाडी येथे घडली. विभागात गेल्या तीन आठवड्यात घडलेली ही चौथी घटना आहे. मराठवाडी येथे सकाळी गावालगत वांग नदीकाठी रक्षा विसर्जन असल्याने विविध गावातील ग्रामस्थ, पैपाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्मशानभूमी परिसरात विविध प्रकारची झाडे असून अनेक दिवसांपासून त्यावर आग्यामोहाच्या मधमाशांची दोन तीन मोठी पोळी आहेत. सकाळी साडेदहाच्या सुमारास सुरुवातीला पाच सहा मधमाशा तेथे उडताना ग्रामस्थांना दिसून आल्या आणि त्यापाठोपाठ मधमाशांचा मोठा थवाच तेथे दाखल होऊन दिसेल त्याचा चावा घेण्यास त्यांनी सुरुवात केली. अचानक झालेल्या या हल्ल्याने उपस्थित घाबरले आणि वाट दिसेल तिकडे पळायला त्यांनी सुरुवात केली. यामधील काही जण पळताना पडूनही जखमी झाले. गावाच्या तसेच शिवाराच्या दिशेने पळालेल्या लोकांचा मधमाशांनी पाठलाग करत हाताला, तोंडाला तसेच डोक्याला चावा घेतला. पाठलाग करत गावात घुसलेल्या मधमाशांनी गावातही काही ग्रामस्थांचा चावा घेतला. सुमारे सत्तर ते ऐंशीहून अधिक जण यामध्ये जखमी झाले. विविध वाहनातून त्यांना येथील ग्रामीण रुग्णालयात तसेच विविध खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. तर कमी प्रमाणात मधमाशांनी चावा घेतलेल्यांनी घर गाठले. या घटनेनंतर थोड्याच वेळात काही नागरिकांनी आवश्यक काळजी घेत रक्षा विसर्जन विधी पूर्ण केला. मधमाशांच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांमध्ये महिला व पुरुषांचा समावेश होता, असे माजी सरपंच बाबा शिंदे यांनी सांगितले. गेल्या तीन आठवड्यात विभागात घडलेली अशा प्रकारची ही चौथी घटना आहे. कुंभारगाव व मोडकवाडी येथे धार्मिक कार्यक्रमात तर सनबूर येथील यात्रेच्या कुस्त्यांच्या मैदानात अशा प्रकारच्या घटना घडून अनेकजण जखमी झाले होते. गोंगाट, गर्दी, धूर आणि मोठा आवाज यामुळे मधमाशांना असुरक्षित वाटते आणि त्या हल्ला करतात, असे तज्ज्ञ अभ्यासकांचे मत आहे. ढेबेवाडी विभागात गेल्या तीन आठवड्यात घडलेल्या चार घटनांच्या मागेही यापैकीच काही ना काही कारण आहे. मधमाशा छोट्या छोट्या आवाजाची स्पंदने टिपतात व धोका ओळखून आक्रमक होतात, असे अभ्यासकांचे म्हणणे आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.